कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिव्यांग व्यक्तींसाठी फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्र सुरू केले आहे. या केंद्राचे लोकार्पण कल्याणचे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. या प्रसंगी भाजप आमदार सुलभा गायकवाड, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, महापालिका आयुक्त डॉ.इंदुराणी जाखड आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेकडे सुमारे 5500 दिव्यांग व्यक्तींनी आपली नोंद केलेली आहे. या दिव्यांग व्यक्तींसाठी आतापर्यंत महापालिकेमार्फत फिजिओथेरपीची कुठलीही सुविधा उपलब्ध नव्हती. परंतु आता महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या दिव्यांग आणि मतिमंद व्यक्तींना ही सुविधा विनामूल्य उपलब्ध होणार आहे. केंद्रासाठी महापालिकेने काढलेल्या निविदेला मंजुरी देण्यात आली. या कामाचे कार्यादेश आधार रिहॅबिलिटेट सेंटर यांना देण्यात आले आहेत. या केंद्रामध्ये दिव्यांग नागरिक ते अंधत्व, बुटकेपणा, मतिमंद, स्नायू दौर्बल्य, सेरेब्रल पाल्सी, मानसिक आजार, स्वमग्नता, अध्ययन अक्षमता, थॅलेसेमिया, सिकल सेल ॲनिमिया, वाचादोष, बहुविकलांगता, कर्णबधिरता, लोकोमोटर डिसॅबिलिटी इत्यादी व्याधींनी पीडित आहेत. अशा दिव्यांग व्यक्तींना या केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सुविधा निःशुल्क पुरवण्यात येणार आहेत. याप्रसंगी खासदार शिंदे यांनी सांगितले की, अशा प्रकारचे केंद्र सुरू करणारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही पहिली महापालिका असेल. उल्हासनगरमध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर कल्याणमध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. याशिवाय डोंबिवलीतील जुन्या सुतिकागृहाच्या जागेत कर्करोग रुग्णालय बांधले जात आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी 50 बेड क्षमता असलेले सुतिकागृह बांधले जाणार आहे. या आरोग्याच्या अद्ययावत सोयीसुविधा लवकरच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे नागरिकांना उपचारासाठी ठाणे, मुंबईला धाव घ्यावी लागणार नाही.
हेल्थकेअरमध्ये, आरोग्यामध्ये आपण या कल्याण लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की उल्हासनगरमध्ये आपण नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केलं 200 बेडचं सुपर स्पेशालिटी. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्जरीज असतील, ट्रीटमेंट असतील, ह्या आज होत आहेत. हजारो पेशंट्सनी तिथे लाभ देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण रेडिओलॉजी आणि पॅथॉलॉजी पूर्णपणे एकदम नाममात्र दरामध्ये CGHS रेटमध्ये तिकडे फॅसिलिटी सुरू आहे. आता डोंबिवलीमध्ये सुतिकागृहाच्या जागेवरती 200 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल सुसज्ज असं उभं राहतं, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. तिथेच सुतिकागृह देखील आहे 50 बेडचं. आज इथेच मला वाटतं वसंत व्हॅलीला एक सुतिकागृह आहे, ते देखील ऑपरेशनल आहे. ते देखील मला वाटतं 50 बेडपेक्षा जास्त आहे.
आणि असे अनेक छोटे छोटे संस्था ज्या आहेत, इथे हॉस्पिटल्स असतील, तर सुरू करण्याचा प्रयत्न जो आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने इथे होतोय. कल्याण अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज हे देखील मंजूर झालं. त्याचे मला वाटतं आता सुरू देखील ते मेडिकल कॉलेज या वर्षापासून होईल. तसं हळूहळू ज्या आहे त्या फॅसिलिटीज निर्माण करण्याचा प्रयत्न हा इथे होतोय. आज देखील तसाच एक इनिशिएटिव्ह ह्या फिजिओथेरपी आणि रिहॅब सेंटरच्या माध्यमाने आम्ही घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे अजून संस्था ज्या आहेत, इन्स्टिट्यूट ज्या आहेत, ह्या नक्कीच सुरू होतील, जेणेकरून पेशंट्सला प्रवास जो आहे तो करावा लागणार नाही. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.